आषाढी एकादशीच्या निमित्तानं चांदवड शहरामध्ये आणि चंद्रेश्वर गड इथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. चंद्रेश्वर मंदिर या ठिकाणी वारकरी संस्थेच्या वतीनं लहान बालकं आणि युवतींना तसेच महिला वर्ग आणि अबालवृद्धांनी टाळ मृदुंगाच्या ठेक्यावरती मनसोक्त असा आनंद लुटलाय. त्याचप्रमाणे शहरामधील रेणुका कॉलनी इथे महिला वर्गानं शहरामधनं दिंडीचं आयोजन केलं होतं. माजी आमदार माननीय शिरीष कुमार कोतवाल यांच्या शुभ हस्ते आदिनाथ नगर येथील रहिवाशांनी विठ्ठल मंदिराच्या परिसरामध्ये वृक्षांची लागवड केली आहे. आदिनाथ नगर येथील रहिवाशांनी मनोभावे यावेळी विठू माऊलीचं दर्शन घेतलं. कीर्तनकार हरिभक्तपरायण सीमाताई काळे यांच्या उपस्थितीमध्ये डावखर नगर महिला आणि पुरुष मंडळी यांनी टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीचे नामस्मरण केलं आहे. श्री विठ्ठलाची आरती करून भाविकांना फराळाचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. संजय जाधव, सी चोवीस तास, Chandwad, Nashik. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.